वाघ्या, एक वस्तू दुरुस्त करून आणलेली ती तुम्हाला दाखवते मी. म्हणजे मला वाटतं मागे तुम्हाला मी सांगितलं ते. तर सकाळी 6:15 6:30ची वेळ आहे आणि वाघ्या, शेरू, कुणालचे बाबा, कुणाल हे सर्वजण सकाळचा मॉर्निंग वॉक म्हणजे वाघ्या आणि शेरूचा त्यांना घेऊन गेले होते. एक 5 ते 10 मिनटं दोघंजणं फिरतात त्यांना घेऊन आणि मग येतात घरी. तर ते येईपर्यंत माझं इथे जे काम होतं ना ते मी आटपायला घेतलं. अंथरूण वगैरे काढायचं, परत झाडू वगैरे काढायचं, हे काम सकाळी उठल्या उठल्या नेहमीप्रमाणे ठरलेलं बघा असं तेच. तर उठली ना की पहिला मी काय करते, अंथरूण काढून झाल्यानंतर दारं खिडक्या सर्व खोलून न ठेवते, कारण रात्रभर बघा सगळं बंद असतं ना पॅक, त्याच्यामुळे असं कोंडल्यासारखं वाटतं. आणि सकाळी सकाळी असं दारं खिडक्या सगळं उघडून ठेवलं ना का ताजी हवा, एकदम फ्रेश हवा ना अशी भरपूर घरामध्ये येते आणि एकदम वातावरण ना घरातलं प्रसन्न होऊन जातं. तर नेहमीप्रमाणेच माझं जे काही घरातलं रुटीन होतं ते मी करायला सुरुवात केलेली आहे. एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची ताईंनो, सध्या मला खूप प्रॉब्लेम होतो आहे एडिटिंगसाठी. आत्ता पण मी तुमच्याशी बोलते, व्हॉइस ओव्हर करते, मला इतकं अडचण होते. आता मी बाहेर बसलेले आहे, म्हणजे रोडवरती गाडी पार्क केलेली आहे कुणालच्या बाबांनी आणि त्या गाडीत बसून तुमच्याशी मी हा संवाद साधते. डायरेक्ट तुमच्याशी नाही बोलता येत कारण इतका आवाज आहे इथे, कारण आजूबाजूला बघा सगळं काम चालू आहे बिल्डिंगचं, त्याच्यामुळे खूप खूप मला प्रॉब्लेम होते. आता खूपच जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे आधी पण तुम्हाला मी सांगितलं होतं की किती अडचणी आहेत तिथे. तर चला ते आता काय आपल्याला म्हणजे काय ऑप्शन नाही आहे, ते काहीतरी करून आपल्याला सर्व करायचंच आहे आपलं काम यूट्यूबचं. तर तेच माझ्या पद्धतीने जसं जमेल तसं मी करतेच आहे. तर इथे सकाळचं डेलीचं रुटीन आहे ना ते करून झालं माझं, म्हणजे झाडलोट वगैरे सगळं आत बाहेर सगळीकडे करून झाले. तितक्यात वाघ्या शेरू दोघं पण आले होते आणि आल्यानंतर त्यांचं नेहमीप्रमाणे दंगा ना घरामध्ये चालू असतो. तर ते झालं आणि नंतरला चहा ते सगळं करून घेतलेलं आहे. आणि चहा करून झाल्यानंतर म्हणजे नेहमीप्रमाणे ठरलेलं, म्हणजे गावी जसं होतं ना की एकत्र बसून चहा प्यायचं, ती सवय काय आमची अजून म्हणजे सुटलेली नाही आहे आणि कधी सुटणार पण नाही. तर इथं बसून आम्ही चहा केला सर्व दोघांनी पण मिळून. वाघ्या शेरू यांना ना बांधून ठेवलं होतं, कारण बाहेर फिरून आले ना खूप एनर्जीमध्ये असतात. थोडा वेळ खेळले ना का त्यांना बांधून ठेवते, मग ते पण शांतपणे मग आराम करतात, म्हणजे एक झोप त्यांची होते. तर सर्व बाहेरचं अंथरूण उचलून आणून ठेवलं बेडरूममध्ये.
सर्व बाकीची घरातली जी माणसं आहेत ती पण हळूहळू म्हणजे उठली होती सगळे एक एक करून. आता आम्ही सकाळी लवकर उठतो, पण बाकीची जी इतर आहेत घरातली मंडळी ते त्यांचं कसं टाईम टेबल थोडंसं उशीर आहे, त्याच्यामुळे घरातलं आवरायला पण असा वेळ होतो, बराच वेळ होतो. तर माझं सगळं मी आवरून घेतलं, म्हणजे आंघोळ वगैरे सर्व करून झाली होती.
वाघ्या वाघ्या जाम मस्ती करते आज. हे बघा, हे असं त्यांची ना चालू झालेली आहे. वाघी बस झाला, बस झाला शेरू, बस झाला, बस झाला, बस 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 बस, नाही मस्ती करायची, बस झाला. किती मस्ती करणार? हा जा गाई करा, जा दोघांनी गाई करा जा.
तर बाहेरचं सर्व आटपून झाल्यानंतर किचनमध्ये आले मी आणि डोक्यामध्ये असं विचार चालू होते की आज नाश्त्यामध्ये काय बनवायचं. म्हणजे प्रत्येक स्त्रीला पडणारा हा प्रश्न, म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ जेवण काय करायचं, नाश्ता काय करायचं, म्हणजे असे विचार चालू होतात. पण एकदा का आपण किचनमध्ये एंट्री केली का मग पटापट सगळ्या वस्तू म्हणजे पदार्थ आपले तयार होतात. तर मसाल्याचा डबा आहे ना तो रिकामी झाला होता, तर सर्व बॉटल्स काढून घेतल्या मसाल्याच्या आणि डबा आपला पूर्णपणे ना भरून ठेवला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priyapawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता पहिला ना बारी मी बंद केली, हे भागाशेरू जाम मस्ती करत होते इथे बेडवर चढून चढून. आणि आता नाश्ताची तयारी, म्हणजे नाश्ता बनवते फटाफट आणि मला जायचं आता मार्केटमध्ये भाजी वगैरे आणायचे आणि दुसऱ्या पण एक दोन वस्तू खरेदी करायच्या आहेत. म्हणजे पटकन सकाळी जाऊन येते, नाहीतर पुरा दिवस बिझी असतो, मग राहून जातं. चला पटापट नाश्ता बनवून घेते आणि मग निघूया आपण मार्केटमध्ये जायला. तर थोडंसं मार्केट तुम्हाला दाखवते आमच्या इकडचं, बघू कसं जमतंय ते. हे बघा, हे दोघं जण हे असे बेडवर चढून चढून हा त्यांची मस्ती चालू असते. हे बघा. हे बघा, आम्ही दोघं जण चाललो आता मार्केटमध्ये आणि कुणाल वगैरे आहे घरामध्ये, वाघ्या आणि शेरूजवळ. दोघं पण झोपले तर वाघ्या आणि शेरू. पटकन अर्धा ते एक तासामध्ये यायचं आहे, म्हणजे मार्केट जवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे, पण खरेदी करेपर्यंत थोडा टाईम जाईल.
बाहेर येते माहिती नाही.
चला निघूया.
जा की जाऊन येऊया पटकन.
तर इथे 2 ते 3 मिनिटामध्ये आम्ही ना बाजारामध्ये पोचलो. आज ना बरीचशी कामं जी माझी पेंडिंग राहिलेली आहेत बाहेरची ती करायची होती आणि तसा विचार करूनच घराच्या बाहेर पडले होते. म्हणजे माझं गळ्यातलं जे तुटलेलं आहे ना ते करायचं होतं, म्हणजे तुम्हाला बघा सांगितलं होतं ते मंगळसूत्र माझं दुरुस्त करायचं होतं. आणि अजून माझा चष्माचा नंबर मला वाटतं माझा वाढलेला आहे, कारण खूप मला त्रास होतो डोळ्यांना. म्हणजे गावी गेल्यापासून जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष झाले हा मला त्रास होतोय. गावी चष्मा करायचा विचार केला होता, पण नाही, तिकडे काही असं फारशी काही दुकानं चांगली नाही, त्याच्यामुळे राहून गेलं. तर इथे 1-2 ठिकाणी आम्ही गेलो, पण काय झालं की जे डोळे चेक करणारे असतात ना ते नव्हते, म्हणजे उशिरा येणार होते, त्याच्यामुळे ते एक माझं काम राहून गेलं. ज्वेलर्सच्या शॉपमध्ये गेलो होते, ते काम माझं झालं. आणि नंतर आम्ही इथे बघा आहे आमचं मार्केट आहे तिथे आलो आणि हे आमच्या ओळखीच्या एक ताई आहेत ह्या बघा, त्यांचं इथे मार्केटमध्ये आहे ना असं त्यांचं आहे छोटासा धंदा आता लावतात, सीझनप्रमाणे लावतात. तर आता गुरुवारचे उपवास बघा चालू झालेत ना मार्गशीर्ष महिन्यातले, तर त्यांनी असं हे साहित्य असतं ना मार्गशीर्ष महिन्यात जे लागतं ना आपल्या पूजेसाठी ते त्या विकतात. तर त्यांनी आम्हाला बघितलं आणि मग उसाचा रस वगैरे त्यांनी मागवला आणि एक 5 ते 10 मिनटं गप्पा मारल्या आम्ही, कारण 2.5 ते 3 वर्षानंतर भेटलो होतो, त्याच्यामुळे त्यांना पण असं बरं वाटलं. आणि मग भाजीपाला थोडासा खरेदी केला आणि मग घरी निघून आलो. आणि घरी निघून आल्यानंतर नेहमीप्रमाणे वाघ्या आणि शेरू यांचा दंगा, म्हणजे त्यांना असं वाटतं ना की म्हणजे कोण पण, मी तशी नाही, घरातलं कोण पण बाहेरून आलं का दोघांची अशी मस्ती चालू असते ना, अंगावर उड्या मारून मारून सगळ्यांना सगळ्यांना घरातल्यांना ते अगदी नकोसं करतात. म्हणजे शेरू तर इतका म्हणजे लाडीगोडी असते त्यांची ती, पण कधी कधी आपल्याला असं वाटतं बाप रे किती यांची मस्ती चालू आहे. जोपर्यंत आपण त्यांच्या डोक्यावरनं हात फिरवत नाही, त्यांचे लाड करत नाही, तोपर्यंत शांत बसत नाही, असं दोघांचं चाललेलं आहे. तर त्यांचे भरपूर असे लाड केले आणि मग त्यांना अंथरूण वगैरे घालून दिलं, त्यांना सांगितलं झोपा येते, पण झोपतात ते दोघंजण कसले, त्यांची मस्ती चालू होत्या तिथे. नंतर मी आले किचनमध्ये, जेवण करायचं बाकी होतं. घरी यायला मला वाटतं 12:15 झाले होते. हो झाले होते, 12:15 झाले होते. इथे हॉलमध्ये कुणालचं काय काम चालू आहे आणि म्हटलं चला पटापट जेवण करून घेऊया. आमच्या सासूबाई आहेत ना, त्यांना जायचं होतं, ते रेंटचं घर आहे ना त्याचं आज लास्ट दिवस होता, म्हणजे आपलं जे मंदिर आहे ना देवाचं ते आणायचं होतं. तर त्या म्हणाल्या की शिला तू पटापट जेवण कर, मी जेवूनच जाईन. त्याच्यामुळे ती एक घाई माझी चालू होती. तर सगळ्यात आधी कुकर लावून घेतला, नंतर इथे भाजीची सर्व तयारी केली. तर मागे एकदा आपल्या एका ताईंची मला कमेंट आलेली की प्रिया मुगाची उसळ दाखव, तर आज तीच मी करणार आहे. तर म्हटलं चला तुमच्या शेअर करते. ते इथे छान असे बघा मूग आहेत, मोड आलेले, म्हणजे 2 दिवस झाले ते भिजवले आणि छान असे मोड आले. वाटप जे असतं ना ते मी आदल्या दिवशी रात्री काढून ठेवलं होतं, म्हणजे कांदा खोबरं ह्याचं वाटप असतं ना, आणि ते बऱ्याच वेळा तुमच्याशी बघा शेअर केलेलं आहे. तर इथे फोडणीची तयारी केली, तेल टाकलं कढईमध्ये, त्यात टाकलेलं आहे हिंग टाकले फोडणीमध्ये, जिरं टाकलेलं आहे, लसूण आणि कढीपत्ता, नंतर टोमॅटो टाकलेला आहे. हे जे सर्व साहित्य आहे ना आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आणि चवीप्रमाणे घ्यायचं, कोणाला जास्त आवडतं कोणाला कमी आवडतं. तर आमच्याकडे टोमॅटो आहे ना जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी कमीच टाकते कधी पण. तर टोमॅटो टाकून झाल्यानंतर इथे मी टाकलेला आहे तिखट मसाला आणि आपल्या चवीप्रमाणे तिखट मसाला टाकून झाल्यानंतर हे बघा हे कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना ते मी टाकते 1.5 ते 2 चमचे, म्हणजे मोठे 1.5-2 चमचे टाकले ग्रेव्हीसाठी हा. आणि ते कसं फ्रीजरमध्ये ठेवते मी बर्फाच्या खाण्यामध्ये, त्यामुळे बघा घट्ट असतं ते. मग ते थोडंसं मेल्ट व्हायला ना उशीर गेला म्हणून मी झाकण ठेवलं आणि मग ते जरा परतून घेते चांगलं तेलामध्ये. आपण जर का डबा तो असतो ना मसाल्याचा अगोदर काढून ठेवला तर चांगलं ते विरघळून जातं आणि मग पटकन होतं. पण मी उशिरा आली ना बाजारातनं, आल्यानंतर मी तो डबा बाहेर काढून ठेवला, त्याच्यामुळे ते कसं घट्ट होतं. तर ते व्यवस्थित सगळं मसाला मिक्स झाल्यानंतर इथे मी मूग टाकलेले मोड आलेले आणि त्या मुगामध्ये एक बटाटा पण टाकलेला आहे चिरून. आपल्याला हवं तसं म्हणजे ग्रेव्ही जशी हवे ना तसं पाणी टाकायचं. नंतर त्यात टाकलेले आहे हळद, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पुन्हा मी त्यात थोडंसं पाणी टाकलं, कारण इथे मला ग्रेव्ही थोडीशी कमी वाटत होती. आता ही जी भाजी आहे ना, जर का तुम्हाला घाईघाई असेल तर कुकरमध्ये तुम्ही डायरेक्ट फोडणीला घातली ना तरी पण छान तयार होते. पण काय झालं की कुकर माझा बिझी होता, म्हणजे डाळ भाताचा कुकर मी लावला होता आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आता कढईमध्ये फोडणी घालूया, नाहीतर डायरेक्टच करणार होते मी, तिथे काय वेळ नव्हता. तर इथे सगळं मसाले विसाले टाकून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी टाकली मी कोथिंबीर आणि झाकण ठेवून ही भाजी ना शिजत ठेवली मी. आणि भाजी शिजते तोपर्यंत डाळ माझी करून झाली होती, पीठ पण मी मळून ठेवलं होतं. आणि नंतरला भाजी एक 5 ते 7 मिनटं झाल्यानंतर त्यात टाकायचा होता गरम मसाला. तर इथे चवीप्रमाणे मी गरम मसाला टाकलेला आहे आणि हा जो गरम मसाला आहे एक नंबर गरम मसाला आहे ताईंनो. हा मसाला मी आणलेला आहे डीमार्टमधून आणि इतका टेस्टी आहे, म्हणजे पाव चमचा मी मसाला टाकते पण भाजीची चव आहे ती इतकी छान होते. कारण म्हणजे का म्हणजे गेले मी 8 ते 10 दिवस झाले बघते ना, भाजी इतकी टेस्टी बनते. आमच्या सासूबाई आहे ना, यांना थोडासा दातांचा प्रॉब्लेम आहे, त्यांना कडक वस्तू चावताना जरा अडचण होते. पण आज त्यांनी मुगाची भाजी वगैरे आहे ना, म्हणजे शिजत होते, त्यांना उशीर होत होता ना जायला, म्हणून त्यांना मी ना जशी झाली ना भाजी तशी जराशी पटकन दिली खायला. म्हणजे जेवण एकीकडे चालू होतं आणि एकीकडे चपात्या मी म्हणजे करत होते आणि त्यांना खायला पण दिलं होतं. तर त्यांना भाजी वगैरे भरपूर आवडली आणि अगदी आवडीने त्यांनी दोनदा भाजी अशी मागून खाल्ली. चपात्या पण त्यांनी म्हणजे चपात्या खात नाही कारण त्यांना चावायला जरा त्रास होतो, पण त्यांनी आज 2 चपात्या भाजीबरोबर खाल्ल्या, त्याच्यामुळे मला पण असं बरं वाटलं. तर झालं सगळ्यांचं बघा जेवण झालं. कुणालचे बाबा तुम्हाला दिसले नाही, कारण कुणालच्या बाबांचे मित्र आहेत ना, त्यांचा आज बर्थडे होता, तर त्यांचा फोन आला दुपारी की आज जेवायला बाहेर जायचं आहे, म्हणून मग ते बाहेर गेले. आणि मग आम्ही तिघंच जण घरामध्ये होतो, दीर वगैरे पण आमचे बाहेरच गेले होते, बाकी भोप्या पण उशिरा येणार होता जेवायला. तर जेवण झाल्यानंतर कपडे वगैरे होतं ना ते माझं सगळं मी करून घेतलं आणि आदल्या दिवशीचे कपडे ते काढून टाकले आणि ते बाकीचे ते धुतलेले होते ते सुकत घातले. तोपर्यंत भोप्या पण आला होता, पण भोप्याला आज फारशी अशी भूक नव्हती म्हणून मला म्हणाला की मामी मी उशिरा जेवीन. तर ते झालं करून कपड्यांचं काम, नंतर किचन आवरून घेतलं मी. आणि किचन आवरता आवरता माहिती काय झालं, मला म्हणजे माझी एक नजर पडली आज वाघ्याने किंवा शेरूने, म्हणजे मला नक्की माहीत नाही कोणी काय केलं ते, पण ह्या दोघांपैकी एकाने रिमोट असतो ना टीव्हीचा, तो चावून टाकलेला आहे. प्लस भोप्याची चार्जिंगचं वायर असं ना ती पण त्याने चावून टाकलेली आहे. तर सर्व किचनचं काम आटपलं आणि भाजी आणली होती ना ती मी घेतली साफ करायला. फारशी अशी भाजी नाही आणली, कारण मार्केटमध्ये ना काय माहीत नाही, पण हल्ली भाजीवाले ना कमी पण बसतात आणि भाजीपाला पण इतका महाग आहे, बाप रे. म्हणजे 20 रुपये आणि 30 रुपये पाव किलोच्या खाली भाजी नाही आहे. त्याच्यामुळे 3 फक्त भाज्या आणल्या आणि म्हटलं कडधान्य आहे म्हणजे आठवडा जाईल या हिशोबाने भाजी मी घेऊन आली. आणि फायनली सगळं काम बघा झालेलं आहे, थोडंसं बाकी आहे अजून. हे बघा कपड्याच्या घड्या करायच्याच, हे कालचे कपडे सगळे आता काढून ठेवले, ते आता बसून बसून घड्या करते. हो ना, एक मिनिट. तर मगाशी एक वस्तू दुरुस्त करून आणलेली ती तुम्हाला दाखवते मी. म्हणजे मला वाटतं मागे तुम्हाला मी सांगितलं होतं 1-2 व्हिडिओमध्ये, तर आज ते माझं काम झालेलं आहे. बघा हे माझं गळ्यातलं अजून मी घातलं नाही आहे, नंतर घालते आणि मग तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. तर सगळ्यात आधी पहिला हे करून घेते पटकन. बाय बाय बाई, हवा हवा कसा उडी मारतोय, बाप रे. हां शेरू बघा कशा उड्या मारतोय. हां बापरे.
चले चले
थांबा एक मिनिट तुम्हाला मी दाखवते.
चले चले, पकड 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 पकड.
हा बघा, हा बघा, अरे बापरे.
अरे
हा
काठी पकडायची. अरे अरे अरे, अरे अरे अरे, मस्ती करायची. आता बारका होतो.
आणि दुपारी तुमच्याशी सुरुवात केली बोलायला, पण मध्येच थोडंसं काम निघालं म्हणून राहिलं मग. आणि आता तुम्हाला फायनली मी दाखवते. हे बघा, हे आपलं गळ्यातलं दुरुस्त झालेलं मी घातलंय बघाशी, छान वाटतंय किती महिन्यानंतर, बरं वाटतंय आज मला. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. बाय बाय सर्वांना. आणि हा बघा कुणाल.
बसा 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 आता बसा.